उपवास म्हटलं की तेच ते भगर किंवा साबुदाण्याची खिचडी नको असते, तर काहीतरी चटपटीत खायला आवडतं पण जास्त मेहनत नको असतं, त्याच साहित्यामध्ये बनणारा पाहिजे असतं. तर आज आपण अशाच पद्धतीचा उपवासाचा आलू पराठा मस्त खस्ता कसा बनवायचा ते पाहूया. साधी सोपी रेसिपी आहे. जर तुम्ही गरम खाताल तर मस्त खस्ता राहील आणि थंड झाल्यानंतर मस्त मऊसूद होईल. चला तर मग उपवासाचा आलू पराठा तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करायचं पाहूया. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे किसून घेतलेला आहे. तर वाटीभर हे किसलेला बटाटा झालेला आहे. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी दीड वाटी इतकं भगरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी इथे आपण घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण एक सात ते आठ छोटे पराठे तयार होतात. सोबतच इथे मी टाकत आहे लाल मिरच्याचा ठेचा. ओल्या लाल मिरच्या मिक्सरमधून बारीक असं फिरून घेतलेलं आहे. साधारण दीड चमचा इतकं इथे मी ठेचा टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं सैंधव मीठ, अर्धी वाटी इतकं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे. इथे तुमच्याकडे जर ओल्या लाल मिरच्याचा ठेचा नसेल तर हिरवी मिरचीचा ठेचा किंवा लाल मिरची जर खात असाल तर तेही टाकलं तरी काही हरकत नाही. दिसायला सुंदर दिसण्यासाठी इथे मी लाल ओल्या मिरच्याचा ठेचा वापरलेला आहे. सगळं छान व्यवस्थित पहिल्यांदा कोरडं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आलूमधला किंवा बटाट्यामधला जे ओलावा असतं ते सगळं पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचं. त्यानंतर लागेल तसं दुधाचा वापर करून इथे आपल्याला छान असं हे पीठ तिंबून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, पीठ आपल्याला जास्त सैलसर तिंबायचं नाही, छान घट्ट असं तिंबून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपण बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे जर तुम्ही पातळ असं तिंबताल तर आपल्याला याचे पराठे लाटता येणार नाहीत. त्यासाठी या आपल्याला पहिल्यांदा घट्ट असं तिंबून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीचं इथे पिठाचा उंडा तयार झालेला आहे. लगेचच आपल्याला पराठा तयार करून घ्यायचा आहे. बऱ्याच वेळेस कसं होतं, तेच ते भगर किंवा साबुदाण्याची खिचडी नको असते, तर आयत्या साहित्यामध्ये या पद्धतीचा पराठा तुम्ही करून खाऊ शकता. तर इथे मी घेतलेला आहे छोटा पिठाचा उंडा आणि गोल असं पेढ्याप्रमाणे तयार करून घेतलेला आहे. आणि आता कोरडं भगरीचं पीठ याला लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित गोल असं लाटून घ्यायचं आहे. तर भगरीच्या पिठाला जास्त चिकटपणा नसतो, त्यामुळे या पद्धतीने साईडला चिरा पडतात. तर काही गोष्टी कसं असतात, डोळ्याला दिसायला मस्त दिसलं की खायलाही खमंग लागतात. त्यासाठी काय करायचं, या पद्धतीने छान असा पराठा लाटून घ्यायचं. आलटून पालटून तुम्हाला जसं पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पातळ लाटून घेऊ शकता. या पद्धतीचा डब्याचं झाकण वगैरे घेऊन लाटून घेतलेल्या पराठ्याला आकार देऊ शकता आणि दिसायलाही मस्त दिसतो, खायलाही खमंग लागतो. तुम्ही बघू शकता अगदी चिरा नसलेले हे आपले पराठे तयार झालेले आहेत.
तुम्ही तसंच जरी भाजलं तर काही हरकत नाही, पण दिसायला सुंदर दिसण्यासाठी इथे मी डब्याचा वापर केलेला आहे. याच पद्धतीने सगळे पराठे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लागेल तसं कोरड्या पिठाचा आपल्याला वापर करून छान असं पराठा लाटून घ्यायचा आहे. तर हे पराठा लाटताना कुठे फुटेल का किंवा व्यवस्थित जमेल का नाही याचं टेन्शन येणार नाही, कारण आपण जे सारण आहे ते सगळं पिठामध्येच तिंबून घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण तीन ते चार पराठे तयार करून घेतलेले आहे. जास्त जाड ठेवायचे नाही, मध्यम जाडीचे हे पराठे ठेवायचे, म्हणजे खायलाही मस्त खमंग लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीचे इथे आपले पराठे तयार झालेले आहेत. तर आपल्याला साधारण एक पाच ते सहा केल्यानंतर भाजून घेतलं तरी काही हरकत नाही, फक्त दूर दूर अंतरावर आपल्याला हे लाटून घेतल्यानंतर ठेवायचे आहेत. याच पद्धतीने तुम्ही भाजलं तरी सुद्धा काही हरकत नाही. आता पराठा भाजून घेण्यासाठी मी तवा आधीच गरम करायला ठेवलेला होता. थोडंसं तेल मी यावर टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. आणि तयार करून घेतलेला पराठा यावर टाकून घेतलेला आहे. एक अर्धा चमचा इतकं तेल साईडला सोडून घेतलेलं आहे. खालच्या साईडला थोडंसं भाजून झालं, वरच्या साईडला कोरडं दिसू लागलं की आपल्याला हे पराठा पलटून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवर दोन्ही साईडला छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी दोन्ही साईडला छान तेल तूप आवडीनुसार लावून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खस्ता पराठा आवडत असेल तर मध्यम गॅसवर भाजून घ्यायचा आहे आणि तुम्हाला जर नरम पराठा आवडत असेल तर या ठिकाणी थोडंसं मोठ्या गॅसवर भाजलं तरी काही हरकत नाही. पण या पद्धतीचा पराठा छान खस्ता खुसखुशीत असेल तर खायला खमंग लागतो. तर सुरुवातीला हे खस्ता पराठा असतो. जर तुम्हाला नंतर नरम आवडत असेल तर एकावर एक पराठा तयार झाल्यानंतर ठेवायचं, कॉटनच्या कापडामध्ये ठेवायचं, थंड झाल्यानंतर छान मऊसूद असे हे पराठे तयार होतात. आणखीन एक महत्त्वाची सूचना म्हणजे पराठ्याचं जेवढं पीठ तिंबून घेतलेलं आहे तेवढं करून टाकायचं. थोड्या वेळ झाल्यानंतर जर तुम्ही करताल तर पीठ जे आहे पातळ होऊ शकतो. त्यासाठी तयार करून घेतलेलं पीठ आपल्याला लगेचच पराठे लाटून भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशा पद्धतीचा जर पराठा असेल तर सोबत दही आणि त्याचबरोबर हिरव्या मिरचीचा ठेचा आणि थोडीशी शेंगदाणे जर असतील खायला तर भन्नाट लागतो. नक्की ट्राय करून पहा. उपवास नसेल तरीसुद्धा चवीला मस्त लागतात. अशा.